नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मसाला शेंगदाणे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता करायला सोपे आहेत, अगदी हाताखालचं साहित्य लागतं, फार काही साहित्य लागत नाही आणि चवीला म्हणाल तर अतिशय अप्रतिम लागतात. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत हे मसाला शेंगदाणे बनवायला घ्या, कारण अगदी हाताखालचं मोजकं साहित्य लागतं. आणि आजचा व्हिडिओ सुद्धा नेहमीप्रमाणेच अगदी सविस्तर असणार आहे आणि छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. चला सुरुवात करूयात मसाला शेंगदाणे बनवायला.
इथं मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये घालूयात पाव वाटी बेसन पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड. आता चमच्याने हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. याआधी आपण खारे शेंगदाणे मसाला डाळ कशी बनवायची ते बघितलं होतं. ते व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. हे मसाला शेंगदाणे बनवायला खूप सोपे आहेत आणि चवीला अतिशय अप्रतिम लागतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ते कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालूयात. पाणी खूप जास्त घालायचं नाही, शेंगदाणे फक्त ओलवून घ्यायचेत. आता मिक्स करून घेऊयात. पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. शेंगदाणे छान सुटे झालेले आहेत आणि बेसन पिठात छान कोट झालेले आहेत. आता हे शेंगदाणे तळायला घेऊयात. त्यासाठी इथं कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता शेंगदाणे तळून घेऊयात. लक्षात घ्या, तेल मध्यम गरम पाहिजे. तेल कमी गरम असेल तर शेंगदाणे खूप तेल पितात आणि तेल जास्त गरम असेल तर वरून शेंगदाणे करपतात पण आतमध्ये कच्चे राहतात. आता हे शेंगदाणे मंद आचेवरती तळून घेऊयात.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल शेंगदाणे तळून झालेले आहेत. हे बघा, हे बघा, शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता हे तळून घेतलेले शेंगदाणे निथळून काढून घेऊयात. शेंगदाणे छान हलके झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता उरलेले शेंगदाणे पण अशाच प्रकारे तळून घेऊयात. इथं शेंगदाणे तुम्ही बघू शकाल एकदम कुरकुरीत झालेले आहेत, अप्रतिम तयार झाले मस्त चटपटीत असे मसाला शेंगदाणे.
इथं मसाला शेंगदाणे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीचे मसाला शेंगदाणे नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ते कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पटकन आपल्या स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.